आणि 123 यादी भागाची ही पेटी आहे, 2 नंबरचं केंद्र आहे आपलं. 122 या यादी भागामध्ये एकूण 811 मतदारांची संख्या आहे. त्यापैकी मतदान जे झालंय तर ते 689 आहे त्याच्यामध्ये झालेलं. कृपया माझी विनंती आहे, इथं गोंधळ कोणीही करायचं नाहीये बरं का. जो गोंधळ घालताना निदर्शन असेल, व्हिडिओ 20 जो यादी भाग आहे त्याच्यामध्ये एकूण 831 मतदार आहेत आणि या मतदानापैकी झालेलं जे मतदान आहे ते 685 आहे, बरोबर. असं एकूण या गावाचं किंवा ग्रामसभेचं जे मतदार आहे, एकूण मतदार ते 1642 आहे. 1642 मतदार आहेत तुमचे आणि त्याच्या अगेन्स्ट झालेलं जे मतदान आहे ते 1374 आहे, बरोबर. म्हणजे एका केंद्रावर 689, एका केंद्रावर 685, दोन्ही मिळून 1374. आता आपण या मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात करत आहोत. दोन पथकं आहेत माझ्याकडे. दोन पथकांच्या समक्ष आम्ही या मतपेटीच्या बाजूला तीन ट्रे ठेवून मतपेटी आपण ओपन करणार आहोत. त्यानंतर प्रत्येक मतपत्रिकेचं मतदान जे आहे, आहे नाही हे तुम्हाला दाखवलं जाईल आणि त्या त्या ट्रेमध्ये ते टाकलं जाईल, बरोबर. बघा, आपण 123 जे मतदान केंद्र आहे त्याची आपण मतमोजणी प्रक्रियेला आता सुरुवात करत आहोत. मतपत्रिकेवर जे मार्क केलेलं आहे, आहे नाही त्या पद्धतीने त्या त्या ट्रेमध्ये आपण ते टाकणार आहोत.
एका टायमाला एकच घ्या ना साहेब, इकडे इकडे कसं लक्ष दिलं?
चला घ्या, ही घ्या.
आज माझ्यावर अविश्वासाच्या बाजूने अविश्वासाच्या विरुद्ध असे मतदान झाले आमच्या गावामध्ये. मी गोंडखेल गावाचा लोकनियुक्त सरपंच होतो, त्यामुळे बॉडीतून कमी न होता, सदस्यातून कमी न होता, लोक गावांच्या मतामुळे कमी होऊ म्हणून आज मतदान झालं. त्या मतदानामध्ये लीड किती आपली?
350.
396, 396 मतांनी मला गावकऱ्यांनी विजयी करून दिलं. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आभार मानतो व गावाने मला मोठी जबाबदारी दिली, दुपटीनं जबाबदारी दिली. आता दुपटीनं काम करण्याची हिंमत माझ्यामध्ये येवो आणि मी गावाचे ऋण फेडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.